महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने महसूल विभागाने पाथर्डी उपविभागीय कार्यालय येथे बेमुदत काम बंद आंदोलन केलंय. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या बेमुदत काम बंद आंदोलनाच्या वेळी संपामध्ये पाथर्डी उपविभागीय कार्यालयाचे सर्व कर्मचारी तसेच शेगाव तहसीलचे कर्मचारी सहभागी झालेले होते. यावेळी पाथर्डी उपविभागीय कार्यालय संघटनेचे अध्यक्ष निलेश इंगळे यांनी असे सांगितले की, जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत. महसूल विभागाने सरकारकडे केलेल्या मागण्यांपैकी काही मागण्या अशा की, महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही सर्वांगातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून किंवा मंडळ अधिकारी सर्वांगातून नायब तहसीलदार सर्वांगात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करण्यात यावेत. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करून पुरवठा विभागातील पदभरतीमुळे रिक्त होणारे महसूल कर्मचारी यांना महसूल विभागात सामावून घेण्यात यावेत. वेतन देयके प्राताधिकार पत्रावर काढण्याबाबत तात्काळ शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. महसूल विभागाचा ग्रेड पे 1900 वरून 2400 करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी यांना सेवा अंतर्गत एकसमान परीक्षा भरती लागू करण्यात याव्यात. वेतन निश्चित करण्यात यावी. अशा अनेक मागण्या महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने सरकारकडे मांडल्या आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.